नमस्कार, News Dankaमध्ये मी अमित काळे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, संकट नेहमी येत असतात. संकट आलं नाही असं जगात एकही माणूस नसेल, पण संकट आहे म्हणून त्याचंच भांडवल करून रडत बसलो तर संकट काही जाणार नाहीत आणि त्यातून काहीच निष्पन्न होत नसतं. उलट त्या संकटावर मात करून त्यातून बाहेर पडणं यालाच शहाणपणा म्हणतात. कोरोनाचं संकट असंच जगावर आलेलं संकट होतं. अनेक देश मोडून पडले, पण भारतासारख्या इतकी मोठी लोकसंख्या असणाऱ्या देशात तशी परिस्थिती झाली नाही. एकही दिवस या देशातला माणूस उपाशीपोटी झोपला नाही. इतकंच नाही तर संकटाचं संधीत रूपांतर करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक गोष्टींना या काळात चालना देण्याचं काम केलं. त्यामुळंच आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत झाली. आता तर या नववर्षात भारताची निर्यात तब्बल नऊशे अब्ज डॉलर्सवर जाणार आहे. दोनशे चोवीस देशांमध्ये भारतीय वस्तू जाणार आहेत. हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीचा चमत्कार आहे. म्हणूनच आज जगभरात लोक त्यांना नमस्कार केल्याशिवाय राहत नाहीत. कारण म्हणतात ना की चमत्कार केल्याशिवाय नमस्कार नाही. त्यामुळं विरोधी पक्षासह इंडिया आघाडीमधील नेत्यांनी कितीही गरळ ओकली तरी वस्तुस्थितीही नाकारून चालणार नाही. एका बाजूला हे चित्र आहे तर दुसरीकडं आपली दुकानं बंद पडू लागल्यामुळं रोज उठून गरळ ओकण्याचं काम या देशातील काँग्रेससह इतर विरोधी पक्षानं अगदी नेटानं आणि नित्यनियमानं करत आहेत. आणि त्यांच्या या बोलण्याकडं लक्ष न देता, त्याला काडी इतकी किंमत न देता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कार्य अत्यंत संयमानं, शांत पद्धतीनं सुरू आहे. त्यांच्या या कामाची फळं आता दृश्य स्वरूपात दिसू लागलेली आहेत. कोरोनासारख्या महामारीत जगातील इतर देशांची अवस्था काय झालेली होती, आर्थिक महासत्ता असणाऱ्या देशांची अवस्था काय झालेली होती, अनेक देश कोलमडून पडत होते. काय करावं, कसं नियंत्रण ठेवावं या पातळीवर अनेक देश सपशेल अपयशी ठरले होते. लोकांचे जीव जात होते, अन्न अन्न करून लोक गेले, पण त्या देशाच्या व्यवस्थापनाला त्याचे नियोजन करता आलं नाही. यापेक्षा उलट परिस्थिती ही भारताची होती. एकतर क्षेत्रफळानं आणि लोकसंख्येनं मोठा असलेला आपला भारत देश, भारतीयांनाही त्याची चिंता होती. मात्र पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली या देशानं ती परिस्थितीसुद्धा अगदी व्यवस्थित सांभाळली. आपल्या देशातील एकही नागरिक उपाशीपोटी झोपता कामा नये यासाठी केंद्र सरकारनं कित्येक महिने पुढेसुद्धा मोफत अन्न धान्य देण्याची व्यवस्था केली होती. आपला देश तर जगवलाच, पण इतर देशांनाही अन्न पाठवलं. कोरोना लस निर्मितीमध्ये सुद्धा आपण आघाडीवर राहिलो. प्रत्येक भारतीय नागरिकाला मोफत लस देण्यात आली. प्रचंड मोठ्या प्रमाणावर रुग्णालयांची उभारणी करण्यात आली. हे सगळं करत असताना पंतप्रधान मोदी हे देशवासियांचं मनोबल कुठं ढळू नये यासाठी सतत प्रयत्न करत राहिले, प्रशासनालाही बळ देत राहिले.
दुसरीकडे भारताची अर्थव्यवस्था कशी टिकून राहील यावरही त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं होतं. लोकमान्य टिळक यांनी स्वदेशी, स्वराज्य, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण या चतुसूत्रीचा पुरस्कार केला होता. त्या पार्श्वभूमीवर स्वदेशीला चालना देण्याचं काम पंतप्रधान मोदी यांनी केलं. त्यामुळं भारत आज उत्पादित देशांमध्ये आघाडीवर असणारा देश बनलेला आहे. विरोधी पक्षांना हे दिसत नाही आणि दिसून न दिसल्यासारखं ते करत असतात. आपली दुकानं बंद पडतायत म्हणून त्यांच्या मनाची घालमेल उठलेली आहे. इतकी वर्ष राज्य करून घरं भरली, आता हे ते शक्य होणार नाही, कारण आता हा बदलणारा भारत सर्व क्षेत्रात नवनवीन विक्रम प्रस्थापित करत आहे. मेड इन इंडियाचा Danka आता जगभरात वाजत आहे आणि तो भविष्यात सुद्धा वाजतच राहणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये भारतामधून इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, मशिनरी, वाहने, हायटेक I T उत्पादनं, औषधं, वैद्यकीय निदान करणारी उत्पादनं, वाहनांचे सुट्टे भाग अशा वस्तूंच्या निर्यातीसाठी वातावरण अनुकूल आहे. डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या स्थिरतेमुळं निर्यात होण्यास बळ मिळणार आहे. लॅटिन अमेरिका आणि आफ्रिकेच्या बाजारपेठेतून ही मागणी वाढण्याची शक्यता जास्त आहे. यू ए ई आणि ऑस्ट्रेलिया देशांबरोबर केलेल्या मुक्त व्यापार करारामुळं निर्यातीमध्ये भरभराट होणार आहे. मोबाईल, भारतीय फळे यांची मागणीसुद्धा परदेशातून सतत वाढताना आपल्याला दिसून येते. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे संकटातून संधी कशी शोधायची, निर्माण झालेल्या परिस्थितीचा फायदा आपल्या देशासाठी, आपल्या देशाच्या फायद्यासाठी कसा उठवायचा, यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे माहीर असल्यामुळं त्यांनी या संधीचा फायदा देशाच्या एकूण आर्थिक स्तर उंचावण्यासाठी केला, हे आता आपल्याला दिसून येतं. कोरोनानंतर उद्भवलेली परिस्थिती, विविध प्रकारच्या समस्यांनी ग्रासलेलं चीन, रशिया, युक्रेनमुळं जागतिक पुरवठा साखळीला बसलेला फटका, यामुळं भारताला निर्यातदार म्हणून नव्या संधी मिळाल्या आहेत. आता अशा नव्या संधी काही उगीच मिळत नाहीत, अशा संधी कुठं ढगातून पडल्या असं होत नाही. त्यासाठी दूरदृष्टी, नियोजन आणि राजकीय इच्छाशक्ती असावी लागते. राजकीय इच्छाशक्ती असल्याशिवाय काहीच घडत नाही आणि हीच इच्छाशक्ती नरेंद्र मोदी यांच्याकडे असल्यामुळं आज भारत जगामध्ये निर्यात करणारा देश म्हणून पुढं आलेला आहे. आता साधा विषय असा आहे की ज्या अर्थी आपल्या देशातून एवढ्या मोठ्या प्रमाणावर निर्यात होत आहे म्हटल्यानंतर आपल्या देशात त्याच ताकदीनं रोजगार वाढलेला आहे, लोकांच्या हातांना काम मिळालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल होत आहे. एक वानगी दाखल उदाहरण द्यायचं म्हटलं तर देशातील पर्यटन. आज जगभरामधून लोक भारतात पर्यटनासाठी किती येतात याचा आकडा पाहिला आणि त्यातून होणारी आर्थिक उलाढाल पाहिली तर ते आपल्याला लक्षात येईल. जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परदेशात जातात तेव्हा तिथं भारतीय लोक जेव्हा त्यांना भेटायला येतात तेव्हा ते भारतीयांना सांगतात की तुम्ही फार काही नाही, फक्त एक दहा लोक आपल्या देशात घेऊन या, त्यांना भारत दाखवा, भारत बघण्यासाठी उद्युक्त करा. त्यातून त्यांचा उद्देश काय आहे तर आपल्या देशाचं पर्यटन वाढेल आणि त्यामुळं त्या भागातील अगदी किरकोळ विक्री करणाऱ्याला सुद्धा त्याचा फायदा होईल. इतका बारीक आणि सामान्य लोकांचा विचार करणारे हे पंतप्रधान असल्यामुळं अशी यशाची शिखरे पादाक्रांत करता येणं शक्य आहे.
उगीच समाजमाध्यमांमध्ये बाष्फळ बडबड करून अशी कामं होत नसतात आणि सत्ता असतानासुद्धा केवळ आपली घरं भरून मलिदा खाऊन अशी विकास कामांची स्वप्न पूर्ण होत नाहीत. याचं उत्तम उदाहरण द्यायचं म्हटलं तर अलीकडंच काँग्रेसच्या हातातील असलेलं छत्तीसगड हे राज्य तिथल्या सामान्य जनतेनं अगदी अलगद उचलून भारतीय जनता पक्षाच्या हातात दिलं. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.